नमस्कार. यापूर्वी आपण पाहिले की संस्था किंवा कोणतीही ट्रस्ट ही धर्मादाय आयुक्तांकडे कशी नोंदणी करावी किंवा त्याचे बदल काही कुठले झाले असते तर ते कसे सादर करावेत किंवा त्याची योजना कशी बनवावी, अशा विविध प्रकारचे माहिती आपण यापूर्वी व्हिडिओजद्वारा घेतलेली आहे. तर या प्रकारचे जे काही नोंदणी असेल किंवा जे बदल अर्ज असतील हे मंजूर करून घेण्याची पद्धत मी तुम्हाला यापूर्वी समजून सांगितलेली आहे. परंतु हे मंजूर न होता जर धर्मादाय आयुक्तांकडून कोणत्याही कारणास्तव हे जर नामंजूर झाले आणि त्याच्यामध्ये कोणते ऑब्जेक्शन आले असतील, कोणत्या हरकती आल्या असतील आणि त्यामुळे ते नामंजूर झाले असतील, तर हे नामंजूर झालेले बदल अर्ज असतील किंवा तुमची नोंदणी असेल तर याचं पुढे करायचं काय, हाही एक मोठा प्रश्न आपल्याला पडतो. सो आजच्या व्हिडिओमध्ये हे जे नामंजूर झालेले बदल अर्ज आहेत किंवा नामंजूर झालेली योजना आहे, रजिस्ट्रेशन्स आहेत, याला कुठे चॅलेंज करायचं, किती दिवसांमध्ये याचं तुम्ही चॅलेंज करू शकता, याची सगळ्याची detail information जी आहे ती आपण आज घेणार आहोत. तर अशा प्रकारचे बदल अर्ज जे आहेत ते सेक्शन बावीस खाली आपण करतो किंवा नोंदणीची जी पद्धत आहे जी तुम्हाला मी समजावून सांगितली होती सेक्शन अठरा एकोणीसनुसार आणि सेक्शन वीसमध्ये त्याची जी order किंवा त्याचे जे काही आदेश आहेत हे धर्मादाय आयुक्तांकडून आपल्याला मिळतात. हे जे आदेश आहेत किंवा जर कुठली घटना असेल, एखाद्या संस्थेची योजना किंवा घटना असेल, सेक्शन पन्नास ए खाली मंजूर झालेली की नामंजूर झालेली जर घटना असेल तर ही आपल्याला चॅलेंज करायची असेल किंवा याच्या याच्यामध्ये जी आपल्याला आदेश आलेले आहेत हे आदेश जे आहेत हे आपल्याला वरच्या कोर्टामध्ये आपल्याला चॅलेंज करता येतात, याच्याबाबत आपण आज माहिती घेत आहोत. तर हे जे काही आदेश आहेत हे आपण सेक्शन सत्तर जो आहे कलम सत्तरच्या अन्वये आपण याच्यामध्ये अपील जे आहे हे दाखल करू शकतो. तर आता हे अपील जे आहे हे सहधर्मादाय आयुक्त म्हणजेच जॉईंट चॅरिटी कमिशनर हे जे ऑथॉरिटी आहे, जे अधिकारी आहेत यांच्याकडे आपण असे आदेश जे आहेत हे अपिलामध्ये चॅलेंज करू शकतो, त्याच्या अगेन्स्ट आपण हे अपील फाईल करू शकतो. तर अशा प्रकारचं अपील फाईल करण्यासाठी आपल्याला कायद्यानुसार साठ दिवसांची मुदत या सेक्शन सत्तरमध्ये दिलेली आहे. तर साठ दिवसांमध्ये तुमचे रजिस्ट्रेशन्स असतील किंवा तुमची योजना असेल किंवा तुमचे बदल अर्ज आहेत जे नामंजूर झालेले आहेत, असे सर्व प्रकारचे आदेश जे आहेत हे आपण सर्व रेकॉर्ड अँड प्रोसिडिंगसहित आपण साठ दिवसांच्या आत सेक्शन सत्तर खाली आपल्याला हे अपील जे आहे हे दाखल करण्याची मुभा दिलेली आहे. तर आता आपल्याला समजलं असेल की अशा प्रकारचे जे काही आदेश आहेत हे चॅलेंज करण्याची मुदत जी आहे ही साठ दिवसांची आहे आणि तुम्हाला अशा प्रकारचे आदेश जे चॅलेंज करता येतात. परंतु जर काही वेळा काय होतं की साठ दिवसांची मुदत निघून जाते आणि आपल्याला लक्षात येत नाही, सो अशा वेळेस तुम्हाला अपील करता येतं का, तर त्याचं उत्तर हो असं आहे. तर तुम्हाला लिमिटेशन ॲक्टप्रमाणे पुन्हा इकडे कालावधी जो दिलेला आहे हा तीस दिवसांचा दिलेला आहे. लक्षात ठेवा, जर सत्तर खाली तुम्ही गेलात तर तुम्हाला तिथे साठ दिवसांचा कालावधी आहे, पण जर त्यापेक्षा जास्त उशीर झाला असेल तर तो कालावधी कमी होतो, तो तीस दिवसांचा कालावधी राहतो, तो लिमिटेशन ॲक्टप्रमाणे आहे.
सो तुम्हाला तीस दिवसांचा कालावधी हा काउंट करायला लागेल आणि तिथून पुढे किती तुम्हाला विलंब झालेला आहे हा जो कालावधी आहे हा मोजावा लागेल आणि विलंब माफीचा अर्ज करून तुम्हाला अपील हे जे आहे ते फाईल करता येईल. म्हणजे तुम्हाला जरी उशीर झाला असेल साठ दिवसांपेक्षा जास्त तर तुम्ही तीस दिवसांचा कालावधी तिकडे पकडायचा आहे आणि तिथून पुढे तुम्हाला तो डिले जो आहे किंवा जो विलंब झालेला आहे हा तिथून मोजायचा आहे आणि तुम्हाला तो विलंब माफ करून घ्यायचा आहे. तर विलंब माफीचा अर्ज तुम्हाला तुमच्या प्रतिज्ञापत्रासह त्या अपिलासोबतच दाखल करावा लागतो. आधी तुमचा विलंब माफीचा अर्ज आहे हा मंजूर केला जातो आणि त्यानंतर तुमचं मूळ जे अपील आहे हे चालवलं जातं. तर या प्रकारे तुम्हाला समजलं असेल की तुमच्या विरोधात जरी कुठली order झाली असेल किंवा तुमच्या विरोधात जरी कुठला आदेश झाला असेल तर तुम्हाला या सेक्शनखाली या कायद्यामध्ये हे जे महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ॲक्टच्या सेक्शन सत्तरप्रमाणे तुम्हाला अपील जे आहे ते फाईल करता येईल. धन्यवाद.